पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी अलंकार कलेक्शनमधून. आमचं स्वतःचं शॉप आहे मालाडमध्ये, सो नक्की व्हिजिट करा. आणि इथे KCCI through आम्ही 2 दिवस एक्झिबिशनमध्ये पार्ट घेतलेला आहे, सो इथे पण आज नक्की भेट द्या, खूप छान वाटतं आहे.
संदर्भात एखादी काहीतरी माहिती द्या की तुम्ही काय होमवर्क करता?
हो. आम्ही हे स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतो, सो गणपती प्रोडक्ट्स पण अवेलेबल आहे, तुम्ही बघू शकता. 1 ग्राम गोल्ड प्लेटेड आहे आणि आम्ही गौरी गणपतीसाठी पण ठेवलेलं आहे. सो नक्की आमच्या पेजला पण फॉलो करा. यूट्यूब चॅनल आहे अलंकार कलेक्शनचा, त्याला पण सबस्क्राईब करा. Thank you.
यांच्या आयोजित गौरी गणपती सणानिमित्त आम्हाला आयोजनामध्ये आम्हाला सहभागी केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आम्ही सृष्टी ऑप्टिकल हाऊस या नावाने चष्म्याचा व्यापार चालू करतो आहे. तर आम्ही एक कुपन सिस्टम म्हणून पब्लिकसाठी ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये 25% डिस्काउंट भेटेल, जेणेकरून सगळ्यांच्या घरामध्ये जर चष्मे लावतात तर त्यांना बाहेर गेलं तर त्यांना जे नॉर्मली परवडत नाही चष्मे, तर त्यासाठी 25% असं डिस्काउंट, भरघोस डिस्काउंट ठेवलं आहे. तर त्यांनी आमचं दुकान मोरेगाव नाक्यामध्ये, nalasoparaमध्ये मोरेगाव नाक्यामध्ये सृष्टी ऑप्टिकल या नावाने दुकान आहे. तिथे येऊन तुम्ही हे कुपन सिस्टम जे दिलेले आहे तुम्हाला ती घ्या, सगळ्यांना देणार आहे. तर ते तुम्ही तिथे जाऊन शॉपमध्ये घेऊन आला तर तुमच्यावर 25% डिस्काउंट मिळेल सगळ्यांना. धन्यवाद.
सुरेश बोलतो. आमच्याकडे सोनं चांदीचं सगळं भेटतं आपल्याकडे. आता ते ट्रेंडला आलं आहे घुंगरू बिंगरू सगळं, हे तुम्ही घेऊ शकतात. परत एक मोदक आहे, पाहू शकता तुम्ही, खूपच छान असं लायटिंग लावल्यावरती चांगलं वाटतं. आणि तुम्हाला काही गोल्डचं मंगळसूत्र, अंगठ्या, चेन बिन आमच्याकडे सगळं भेटतो. आमचा कार्ड आहे मोरेगाव शिवमंदिर, nalasopara ईस्ट. इकडे तुम्ही येऊ शकतात. काही कधी पाहिजे असेल तुम्हाला बिंदास येऊ शकतो. पाठी बोर्ड आहे, तुम्ही ॲड्रेस घेऊ शकतात आणि येऊ शकतात. Okay, thank you.
Kaushik रेशीम आणि आज या KCCIच्या माध्यमातून जो प्रदर्शन आणि विक्री शिबिर आयोजित केलं आहे, त्यामध्ये खरं तर चांगला प्रतिसाद मिळाला आहे आणि मिळत आहे, कारण आजपर्यंत दुपारच्या सत्रात बऱ्यापैकी कस्टमर आमच्याकडे येऊनसुद्धा गेलेले आहेत.
आपला वरती
आणि मला खरं तर माझा हा व्यवसाय मी आता 7 महिन्यापूर्वी मनोलपाडा या ठिकाणी चालू केला आहे.
तुमचा हा व्यवसाय नेमकं कुठे आहे त्या संदर्भात
मी जॉब करत असताना पण जॉब सोडला आणि नंतर मला असं वाटलं की स्वतःचा हा आपला बिझनेस झाला पाहिजे, या हेतूने मी स्वतःचा व्यवसाय चालू केला. आणि तरी पण म्हणायला गेलं तर आपल्या kunbi बांधवांकडून मला खूप बऱ्यापैकी प्रतिसाद मिळाला आहे आणि आजपर्यंत खूप चांगलं आपले म्हणजे मार्गदर्शन मला मिळत आहे आणि असंच मला मिळत राहावं अशी माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.
साहेब ठोंबरे साहेब, तुमची मेहरबानी आहे.
हां, सगळे होममेड आहेत हे सर सांगतात, सगळे होममेड आहेत. कोणा जर हवे असेल तर या संदर्भात प्रोडक्ट जे हळदीसाठी म्हणा किंवा कशासाठी असेल तर हे ते घेऊ शकता. मागे बॅनर आहेत आणि तुमचं हे परेलला आहे मुंबईला. हे कंटे आहेत, मोरपिसी कंटे आहेत, कोणाला हवे असतील तर ते घेऊ शकतात. बासिंग सुद्धा मोरपिसी आहेत, तेही सुद्धा घेऊ शकतात. पूजा थाली आहे सजवलेली चांगल्या पद्धतीने, सगळे होममेड आहेत. जर जास्तीत जास्त nalasopara परिसराला मी सांगू शकतो की यांनी ही संधी उपलब्ध घ्या. 250 रेंजपासून आहे. बोला,
हे आमचं घरी मॅन्युफॅक्चरिंग करतो हाराचं, तोरणाचं, आणि बाजार भावापेक्षा आम्ही स्वस्त देतो.
साधारण हे तुम्ही उचललेलं हातामध्ये ते तोरण आहे ते कितीपर्यंत आहे?
हे 250 रुपयेपर्यंत आहे.
250.
हे मार्केटला 350पर्यंत असतो, 400 रुपयेपर्यंत.
या 2 दिवसामध्ये तुम्ही स्पेशली काहीतरी वेगळ्या पद्धतीचा व्यवसाय केला आहे, किती रुपयाचा हे केलं तुम्ही?
हां, म्हणजे जेमतेम बऱ्यापैकी चांगल्यापैकी झालेलं आहे.
किती तोरण विकले 2 दिवसामध्ये?
100-150 झालेले आहेत अजूनपर्यंत आजच्या दिवसात.
हां,
कालच्या दिवसात पण 200 जास्त झालेले आहे.
झालेले आहे.
हां,
आणि लोकांना हे उपलब्ध कुठे करून द्याल? तुमचं दुकान वगैरे कुठे आहे?
हे आमचं अंधेरीला आहे, होलसेलने चालतो आणि रिटेलसाठी कोणाला व्यवसाय करायचा असेल ना तर आम्ही त्यांना होलसेल भावामध्ये देतो आम्ही.
हां, ओके, उपलब्ध. Thank you.
हां.
Thank you.
आहे अगरबत्तीचा मोरेगावमध्ये शिवमंदिरजवळ. आपण आज या आपल्या kunbi बांधवांसाठी आज आपण एक अगरबत्तीसाठी आज गणपती बाप्पा पण ठेवले आहे. सर्व अगरबत्ती सेंटेड अगरबत्ती आहेत, धूप आहे, कापूर आहे,
मोरेगावमध्ये तुमचं जे दुकान आहे त्याचं नाव काय?
ईशान अगरबत्ती.
ईशान अगरबत्ती.
हां,
हां, जर कोणाला उपलब्ध हवे असेल तर ईशान अगरबत्ती.
ईशान अगरबत्तीमध्ये तुम्हाला जे गणपतीला सर्व साहित्य आपल्याकडे उपलब्ध आहे आणि ज्या गणपतीसाठी खास ऑफर पण ठेवलेले आहेत.
Thank you.
हा, एक म्हणजे 500च्या खरेदी एक हा फ्री ठेवलेला आहे.
अच्छा, 500 रुपयाची अगरबत्ती.
किसनी तेव्हा ते हा एक.
Thank you, thank you.
Gurukrupa म्हणजे इमिटेशनचं आम्ही हे करतो, प्रोडक्ट्स विकतो. त्यामध्ये आम्ही हे गौरीचे साज वगैरे, परत हे गौरीचे मुकुट, इमिटेशन ज्वेलरी, प्लस हे आर्टिफिशियल ज्वेलरी.
हे खास करून nalasopara Vasai विरारमध्ये आहे, तर तिथे कुठे उपलब्ध करून द्याल एखादा हवं असेल?
हां, तुम्ही जिथे सांगाल तिथे आम्हाला जसं ॲड्रेस तुम्ही सेंड कराल ना तसं आम्ही डिलिव्हरी करू शकतो.
बरोबर. हे आता तुमचं दुकान कुठे आहे या संदर्भात?
हां, आम्ही आता हे तानाजीनगरला, मालाडमध्ये.
मालाडला आहे. अच्छा, मालाडला आहे.
हां हां,
आणि मुंबई जर nalasopara परिसरामधल्या लोकांना जर हवं असेल तर ते कशा पद्धतीने उपलब्ध द्याल?
आता ते मग कार्ड आमचं वगैरे आहेत म्हणजे छापलेले, ते मग कार्ड हे करून आम्हाला कॉन्टॅक्ट करून वगैरे तुम्ही माल मागू शकता.
हां, तुम्ही होम डिलिव्हरी देऊ शकता 1000च्या वरती असेल तर.
म्हणजे हां, होम डिलिव्हरी देऊ शकतो. कारण हां, बरेच जण असे म्हणजे घेतात पण 1000 2000 असा माल एकदम.
ओके. जे एखाद्याला व्यवसायाला धरून चला nalasopara परिसरामध्ये व्यवसाय चालू करायचा असेल तुमच्या माध्यमातून तर उपलब्ध करून
हां, हो, पण 1000 2-3 हजाराचा माल एकदम घेऊन तुम्हाला जर प्रोडक्ट्स विकायचे असतील ना हे, तर तुम्ही करू शकता असं आहे.
ते करू शकतो. Thank you, thank you.
हां.
मी नालासोपाऱ्यामध्ये A to Z क्लिनिकचे एक शॉप टाकलेलं आहे आणि लोकांना सर्व्हिस देण्यासाठी आपल्या माणसांसाठी खास हे आज ऑफर ठेवलेले आहे.
हे घरगुती वापरायचं सगळं सामान आहे, त्या संदर्भात
घरगुती वापरण्यासाठी जे मटेरियल आहे, हँडवॉश असेल, डिशवॉश असेल, फिनाईल असेल, डांबरगोळी असेल, गार्बेज बॅग असेल, जे काही घरी लागणारे वस्तू आहेत त्या आपल्याकडे योग्य त्या दरात आणि आजच्या 2 दिवसासाठी एकावरती एक आपण फ्री दिलेला आहे आणि याच्यापुढेही योग्य दरात आपण देण्याची सेवा करणार आहोत. आणि हा एक आज आम्ही एक कॉम्बो पॅक म्हणून स्पेशल 249मध्ये आज ठेवलेला आहे. आजचा दिवस लास्ट आहे.
अंजली रहाटवळ आहे आणि मी ऑर्गॅनिक कॉस्मेटिक्स बनवते, व्हीगन, सगळं प्युअर असतं, काहीच केमिकल नाही यूज करत.
हे जे आयटम्स आहेत हे कुठे उपलब्ध होतील काय त्या संदर्भात?
हे ऑनलाईन आमची वेबसाईट आहे, तिथे भेटू शकते, piercecosmetic.com, त्याच्यावरून भेटू शकतं.
ऑफलाईन संदर्भात कुठे तुमचं व्यवसायाचं दुकान वगैरे असं काय
हां, आम्ही रत्नागिरीतून आलो तर रत्नागिरीला दापोलीला तुम्हाला भेटू शकतात ते.
भेटू शकतं?
हो, दापोली MIDC.
अजून प्रोडक्ट संदर्भात काय माहिती द्याल? महिलांसाठी विशेष आहे, कोणासाठी विशेष आहे?
सगळ्यांसाठी, कोणी कोणाला पाहिजे ते यूज. साबणं सगळे सगळे लोक यूज करू शकतात. तेल आहे, लिपस्टिक्स आहे, लिपग्लॉस आहे, लिप बाम आहे, काजळ आहे, कोणीही यूज करू शकतं, लहान मुलांपासून कोणी पण.
Thank you.
सर्वप्रथम KCCवाल्यांचा आभार मानते, कारण त्यांनी आम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला आणि हे जे जिन्नस आहे ते सगळं आम्ही घरगुती बनवतो. आणि याच्यामध्ये कोंबडी वडे पीठ आहे, कुळीत पीठ आहे, डांगर पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, घावन पीठ आहे, सगळे पीठ आहे, सर्व प्रकारचे मसाले आहेत, पापड आहेत, हे सगळं.
काय काय आहे याच्यामध्ये सगळं काय? जर nalasopara virar परिसरामध्ये एखादा घ्यायला झालं तर कशा पद्धतीने तुम्ही उपलब्ध करून द्याल?
नाही, डिलिव्हरी पोच करतो आम्ही.
डिलिव्हरी तुम्ही पोच करू शकाल.
हो, पोच करतो.
धन्यवाद. चालेल, एक मिनिट.
धन्यवाद.
पहिल्यांदा thank you बोलते कुणबी समाजाला की आम्हाला हा प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल. आणि माझी ज्वेलरी आहे 10 रुपयापासून ते 1,500पर्यंत चालू आहे. ॲक्च्युली हे लेडीजला तर गणपतीसाठी लागतंच हे सगळं, त्याच्यामुळे मी हे केलं आहे. धन्यवाद. Thank you.